नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओसुद्धा खरंच मस्त स्पेशल असा आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर ही रेसिपी तुम्ही कुठे पाहिलीसुद्धा नसेल आणि खाल्लीसुद्धा नसेल, एकदम नवीन अशी रेसिपी आहे. ह्या रेसिपीच्या पुढे ना अगदी तुमचा वडापाव, पॅटिस, समोसे सगळे फेल आहेत बरं का. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही 101% सांगते करून बघितल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये बघा 1 इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक 5 ते 6 हिरवी मिरची घेतले आणि आपण आता कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला ना भरड असं वाटला तरीसुद्धा चालेल. तर इथं तर मी कुटूनच घेतलेलं आहे. कुटून बघा असं आपल्याला हे भरडच ठेवायचं आहे, म्हणजे जास्तीचं बारीकसुद्धा करायचं नाही. आता चला गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवली, 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे आणि काही कढीपत्त्याची पानं ना मोडून घातलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपण जे केलेलं वाटण होतं ना ते, आणि ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना परतत राहायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अद्रक आहे, लसूण आहे, ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपण एक साधारण अर्धा मिनिटभर परतून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा म्हणजे कुठेही करपत नाही. आता हे छान असं परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद. तर इथं पाव चमच इतकी हळद घालूया. आता तुम्ही इथं गरम मसाला किंवा धना पावडर हे असं घालू शकता, पण एकदम सिंपल पद्धतीत करणार आहे, त्याची टेस्ट खरंच खूप छान अशी लागते. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण उकडलेले 3 बटाटे. हे तर अगोदरच मी कुकरला उकडून बटाटे घेतलेत. 4 शिट्ट्यांमध्ये छान असा बटाटा आपला उकडला जातो. आता मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेत ना, ते आपल्याला हाताने अशा प्रकारे कुस्करून घ्यायचे आहेत बरं का. बटाटा कुस्करून झाला की याच्यामध्ये भरपूर अशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, याच्यात काही शंकाच नाही. तुम्हाला हवं तर ना इथं फ्रोझन मटर वापरू शकता किंवा ओल्या जर मटारच्या शेंगा असतील तर ते मटर ना उकडून ह्याच्यामध्ये घालू शकता, तरीसुद्धा चालेल. तर बघा आतापर्यंत अजून आपण मीठ नव्हतं घातलं, तर इथं आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथं बघा हा आपला ना बटाट्याचा मसाला तयार झाला. आता हा बटाट्याचा मसाला करत असताना ना गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आहे, नाहीतर खाली चिटकलं जातं. इथं आपला हा बटाट्याचा मसाला तयार झाला तर गॅस बंद करूयात आणि खाली एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये आपण सगळीकडे पसरूयात म्हणजे हे लवकर थंड होईल. तर तुम्हाला इथं नुसता बटाट्याचा मसाला आवडत नसेल तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुम्ही याच्यामध्ये मटर घालू शकता किंवा गाजर हे खिसून वापरू शकता, सिमला मिरची घालू शकता, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. आता हा ताटात केलेला बटाट्याचा मसाला ना थंड होण्यासाठी आपण फॅनखाली ठेवूयात, म्हणजे तो लवकर थंड होईल.
तर इथं बघा एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 2.5 ग्लास इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथं बघा बीट आहे ना अर्ध मिक्सरला पाणी घालून फिरवून घेतलं आहे आणि ह्या गाळणीनं ह्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या बीटचा रस घालून घ्यायचा आहे. असं का करायचं तर आपण जो नाश्ता करणार आहोत ना त्याचा रंग खूप छान सुरेख असा येतो, म्हणून आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची. आता इथं बघा ब्रेडचे स्लाइस 6 इतके घेतलेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये नाश्ता करायचे तितके तुम्ही ब्रेडचे स्लाइस घेऊ शकता. आता इथं बघा घरीच मी 2 ब्रेड ना मिक्सरला फिरवून घेतलेत आणि इथं ब्रेड क्रम आपला तयार झाला. तुम्ही विकतचं ब्रेड क्रम वापरू शकता, दुकानमध्ये तुम्हाला सहजपणे मिळून जाईल. इथं बघा आपली बटाट्याची भाजीसुद्धा थंड झालेली आहे. आता आपण हे बीटचं जे पाणी केलं होतं का नाही त्याच्यामध्ये आपल्याला ही ब्रेडची स्लाइस घालायची, पाण्यामध्ये बुडवून लगेच आपल्याला हे पिळून काढायचे. ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते आपल्याला पूर्णपणे दाबून पिळून काढायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडतो आणि जितका बसतो तितका बटाट्याचा मसाला घालून ह्याचा एक आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण जेवढा दाबून हा गोळा करणार ना त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी असलेलं ते निथळलं जातं. आता तुम्ही याला हव्या त्या आकारामध्ये ठेवू शकता. इथं तर मी थोडा लांबट असा याचा आकार ठेवत आहे, तुम्ही गोल ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर इथं आपला पहिला हा रोल तयार झाला. आता एक एक करून आपण बाकीचे सगळे ना रोल असेच करून घेणार आहोत. हे रोल करण्यासाठी ना आपल्याला ब्रेड हे फ्रेश वापरायचं आहे, म्हणजे हा रोल करायला सहजपणे येतो. जर तुम्ही अगोदरचं ब्रेड वापरलात तर ते थोडंसं ना नरम नसतात ब्रेड, थोडेसे कडक झाले असतात, मग रोल करायला थोडासा त्रास होतो आणि तितकासा पाहिजे तसा होत नाही. त्याच्यामुळे ब्रेड हे आपल्याला शक्यतो करून फ्रेशच वापरायचे. आता बघा इथं आणखीन एक रोल तयार झाला. एकदम हे रोल करायला सोपे आहेत, सहजपणे येतात. एक एक करून इथं सगळे रोल केलेत, एकूण 6 इतके आपले हे रोल तयार झालेत. आता बघा कुठलाही कलर न वापरता हे रोल आपण केल्यामुळे ना ह्यांना रंगसुद्धा लालसर छान असा आलेला आहे बरं का. आता बघा ब्रेड क्रम म्हणजे ब्रेडचा जो चुरा होता ना त्याच्यामध्ये आपल्याला हे रोल बुडवून घ्यायचे आहेत आणि हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ना ते ब्रेडला छान असे चिटकले जाते. तुम्हाला सांगितलेलंच आहे ब्रेड क्रम घरी कसं बनवायचं, नाहीतर तुम्हाला विकत दुकानामध्ये सहजपणे मिळून जाईल. आता एक एक करून ना हे ब्रेडचे रोल आपल्याला ह्याच्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि हाताने दाबून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. ब्रेडचे रोल आहेत ना पाण्यामध्ये बुडवल्यामुळे ओलसर आहेत, त्याला हे ब्रेड क्रम सहजपणे चिटकले जातात. म्हणजे तुम्हाला वेगळी कुठली पेस्ट करून त्याच्यामध्ये हे रोल बुडून मग ब्रेड क्रममध्ये बुडवण्याची काहीच गरज पडत नाही. ब्रेडचे रोल हे आपले ओले असल्यामुळे ना ब्रेड क्रम ह्याला लगेच चिटकले जातात. आता इथं सगळे हे ब्रेडचे रोल करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता बघा थोडंसं ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम घालून बघायचं, तेल आपलं गरम झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेडचे रोल सोडून द्यायचे आहेत. पण इथं बघा ब्रेडचे रोल हे आपल्याला 2च सोडायचे आहेत. जर तुमच्या कढईमध्ये जागा असेल तर जास्त सोडू शकता, पण इथं मी 2च सोडलेत. ह्याचं कारण आपल्याला फिरवायला तेवढे पाहिजे तेवढे जमत नाही, त्याच्यामुळे 2 जर ब्रेडचे रोल सोडले ना तर छान गोल गोल फिरवून त्यांना छान फ्राय करता येतात.
आता हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत मध्यम तो कमी आचेवरती. तुम्ही फास्ट गॅसवरती भाजलात तर हे लगेच भाजले जातील, पण थोड्या वेळाने ना हे नरम होतील, मग खाण्यात तितकीशी मजा येणार नाही. त्याच्यामुळे बारीक गॅसवरती छान कुरकुरीत रंग सुरेख येऊसपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता रंगसुद्धा छान आला आहे आणि आपल्या झारेला छान याचा कडकपणा जाणवतो तेव्हा समजायचं हे छान असे फ्राय झाले. आता आपण हे तेलाबाहेर काढलेत. आता अशा प्रकारेच दुसरेसुद्धा हे ब्रेडचे रोल सोडलेत. आता बघू शकता इथं मी कशा प्रकारे फ्राय करते. हळूहळू गोल गोल फिरून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडं हे छान असे फ्राय होतात. आता बाकीचे सगळे ब्रेड रोल जे होते ते आपल्या इथं फ्राय करून झालेले आहेत. छान एकसारखा रंग आलेला आहे, बघू शकता इथे एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी हे ब्रेड रोल होतात. खरं सांगू का, ह्या ब्रेड रोलच्या पुढे ना वडापाव, पॅटिस जे असेल ना ते सगळं फेल आहे म्हणायला हरकत नाही. तुम्ही एकदा जर हे ब्रेड रोल खाल्लात ना तर तुम्ही वडापाव आणि जे पॅटिस आहे ते खायला विसरून जाल, एवढं मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. पण घरामध्ये बघा 10 ते 15 दिवसातनं वडापाव किंवा पॅटिस घरच्या घरी करतो, मग तुम्ही ना हे ब्रेडचे रोल करून बघा, तुम्ही ना वडापाव पॅटिस करणं हे विसरून जाल. तुम्हाला नेहमी हेच कर म्हणतील, एवढी मी तुम्हाला खात्री देऊन सांगते. आता आवाज तर तुम्ही ऐकलाच, किती क्रिस्पी कुरकुरीत असे झालेत, मोडूनसुद्धा दाखवते. वाव, बघू शकता हे किती भारी दिसतात आणि तुम्हाला तर आवाजावरनं कळलेलंच आहे की किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेत. अगदी माझ्या घरातसुद्धा वडापाव नको म्हणतात, पण हे ब्रेड रोल मात्र कर म्हणतात. तुम्ही एकदा मी सांगते म्हणून थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.